नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आज बनवणार आहे गाजराचा हलवा. हा हलवा फार पौष्टिक असतो. थंडीमध्ये गाजर मार्केटमध्ये सहज उपलब्ध होत असतात आणि गाजराचा हलवा हा खूप छान लागतो. चला मग बनवूया गाजराचा हलवा. मी इथे 1 किलो गाजर घेतले आहे. त्यांना बारीक असे किसणीने खिसून घेत आहे. गाजर नेहमी अशा पद्धतीने खिसून घ्यायचे, जेणेकरून गाजराचा हलवा हा लुसलुशीत असा लागतो. गाजर हे छान तऱ्हेने खिसलेले आहे. मी कुकरमध्ये 3 चमचे गावरानी तूप घालते आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलही घेऊ शकता. तूप छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये किसलेले गाजर हे घालून घ्यायचे. गाजर टाकताना गॅस हा कमी करून घ्यायचा. किसलेले गाजर टाकल्यानंतर 10 मिनिटे गाजराला छान परतवून घ्यायचे, जेणेकरून तुपामध्ये ते छान प्रकारे परतले जातात. तुपात छान परतून घेतल्यानंतर गाजराला कलरसुद्धा छान येतो आणि झाकण ठेवायची गडबड अजिबात करायची नाही. गाजराला छान परतवून घ्यायचे. गाजराचा हलवा थंडीच्या दिवसामध्ये खायला खूप छान लागतो आणि पौष्टिकसुद्धा असतो. त्यात मी 2 कप दूध घालत आहे, ज्यामुळे गाजराचा हलवा हा लुसलुशीत आणि मऊ होतो आणि खायलासुद्धा छान लागतो. हे छान प्रकारे मिक्स करून घ्यायचे आणि परतवून घ्यायचे. छान प्रकारे परतवून घेतल्यानंतर गाजराचा हलवा हा छान मोकळा होतो आणि त्याची चवसुद्धा खूप छान लागते. थोड्या वेळ परतल्यानंतर आपण आता कुकरचं झाकण लावून घेऊ आणि कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेऊ. कुकरची वाफ काढल्यानंतरच झाकण उघडायचे. तुम्ही बघू शकतात आपला गाजराचा हलवा किती छान आणि अप्रतिम दिसत आहे. मी यात 2 वाटी म्हणजे पावशेर साखर टाकते आहे. गाजराचा हलवा हा प्रमाणातच गोड असायला हवा. त्यात आता बारीक चॉप केलेले बादाम घालून घेऊ. मी इथे थोड्या प्रमाणात किसमिस टाकत आहे. तुम्हाला आवडेल ते ड्रायफ्रूट तुम्ही त्यात घालू शकतात. ड्रायफ्रूट्समुळे छान चव येते. थोड्या वेळ छान परतल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. गाजराचा हलवा हा तयार आहे आणि तुम्ही बघू शकतात किती छान दिसत आहे आणि दुधामुळे त्याला रंगसुद्धा खूप छान आला आहे. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.